नमस्कार, मी सुनीता पटाईत आपले हॅपी गार्डनिंगमध्ये स्वागत करते. आज मी आपणाला मोगऱ्याबद्दल सांगणार आहे. मोगऱ्याला जास्तीत जास्त फुले येण्यासाठी आणि मोगऱ्याला मोठी मोठी फुले येण्यासाठी काय करावे हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. आणि कोणते ऑर्गॅनिक फर्टिलायझर दिल्याच्या नंतर मोगऱ्याची वाढ चांगली होईल, मोगऱ्याला भरपूर फुले येतील, गुच्छागुच्छात फुले येतील, हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. हा पहा, माझा मोगरा किती छान आलेला आहे आणि ह्या मोगऱ्याला भरपूर असे फुले आलेले आहे. मी आणखीन एक व्हिडिओ शेअर केलेला आहे की मोगऱ्याची नवीन वाढ होते वेळेस आपण मोगऱ्याला काय द्यावे आणि नंतर आपण आपल्या मोगऱ्याला काय दिल्याच्या नंतर आपल्या मोगऱ्याला फंगस होणार नाही, नायट्रोजनची कमतरता होणार नाही. यासाठी आपण मोगऱ्याची चांगली वाढ होईल आणि चांगली वाढ झाल्याच्या नंतर त्याला भरपूर फुले येतील. यासाठी आपण हे ऑर्गॅनिक फर्टिलायझर आपल्या मोगऱ्याला महिन्यातून एक वेळेस दिले तरी चालते, कारण आपल्या मोगऱ्याच्या मातीतील फंगस कमी होईल. त्याला नायट्रोजनची कमतरता असेल तर नायट्रोजनची कमतरता होणार नाही आणि नायट्रोजनची कमतरता झाली नाही तर आपल्या मोगऱ्याला भरपूर वाढ होईल आणि नवीन वाढ, नवीन फूट आली तर त्या ठिकाणी मोगऱ्याचे फ्लावर येतात, कळ्या येतात आणि मोगऱ्याला भरपूर फुले येतात. त्यासाठी आपण आपल्या मोगऱ्याची 15 दिवसातून किंवा 3 आठवड्यातून एक वेळेस खुरपणी करणे फार गरजेचे असते, कारण मोगऱ्याची माती जर मोकळी राहिली तर त्याच्यात ऑक्सिजनचे प्रमाण राहील आणि आपल्या मोगऱ्याच्या मुळ्या खराब होणार नाहीत. हे पहा. आणि मोगऱ्याचे फुले जास्त दिवस टिकवायचे असतील तर मातीत मॉइश्चर टिकविणे फार गरजेचे असते, कारण माती जास्त कोरडी झाली नाही पाहिजे. मोगऱ्याला 2 दिवसातून एक वेळेस असे पाणी देत राहा, कारण जास्त ओलेही राहू नये आणि जास्त कोरडीही माती पडू नये. जास्त कोरडी माती पडली तर फुले लवकर खराब होतात आणि मातीत जर ओलावा असेल तर फुले भरपूर दिवस टिकतात. यासाठी आपल्याला मोगऱ्याला पाणी देते वेळेस पण त्याची केअर करणे फार गरजेचे असते. मोगऱ्याला असेच कंटिन्यू फुले राहावेत यासाठी आपण आपल्या मोगऱ्याला काही 15 दिवसातून किंवा 3 आठवड्यातून एक वेळेस कंपोस्ट देणे फार गरजेचे आहे. ही आहे पहा चहापत्ती आणि ही हळदी पावडर. हळदी पावडर हे आपल्या मातीत फंगस होणार नाही यासाठी आणि चहापत्ती हे नायट्रोजनचे प्रमाण भरपूर असते. आणि हे आहे खालचे वर्मी कंपोस्ट. वर्मी कंपोस्टमध्ये हे 2 मिसळून घ्या आणि हे मिसळल्याच्या नंतर आपण आपल्या मोगऱ्याच्या कुंडीतील माती मोकळी करा. माती मोकळी करून एका साईडला ही माती करून घ्या आणि एका साईडला ही माती करून घेतल्याच्या नंतर आपण ही जे तयार केलेले मिश्रण आहे ते मिश्रण आपण कडीकडीने टाकून घ्या. कुंडीच्या साईड साईडने ही थोडी जागा रिकामी करा, मी जशी केली तशी. आणि ही आपण टाकलेले हे कंपोस्ट हे आपण असे पसरून घ्या आणि नंतर त्याच्यावर मातीचा लेअर टाका, म्हणजे आपले मोगऱ्याची वाढ चांगली होईल, चांगले फुले येतील, भरपूर फुले येतील. हे काम आपण मोगऱ्याला 3 आठवड्यातून एक वेळेस किंवा 15 दिवसातून एक वेळेस जर केले तर आपल्या मोगऱ्याला सतत फ्लावर येतील, भरपूर फ्लावर येतील, मोठी मोठी फ्लावर येतील. यासाठी आपण आपल्या मोगऱ्याची अशी केअर करणे फार गरजेचे असते. आणि हे लिक्विड फर्टिलायझर दिल्याच्या नंतर आपण आपल्या मोगऱ्याला पाणी द्या. पाणी देते वेळेस पाणी चेक करून द्या. जास्त कुंडी कोरडी नसली पाहिजे, ही काळजी आपण आपल्या मोगऱ्याची घ्या. आणि मोगरा जास्तीत जास्त ऊन लागेल अशा ठिकाणी ठेवा, म्हणजे आपल्या मोगऱ्याला भरपूर फुले येतील आणि आपला मोगरा चांगली वाढ होईल आणि चांगले फुले देईल. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.